प्रदेश अध्यक्ष रवी चव्हाणजी आणि मी पश्चिम विदर्भ अमरावती शिक्षक मतदारसंघाची बैठक या ठिकाणी झाली. शिक्षक मतदारसंघाची नोंदणी सुरू झाली आहे. नोंदणी संदर्भातही बैठक झाली आणि शेतकरी जे आता अडचणीत आले आहे, अतिवृष्टीमुळं जे नुकसान झालं आहे त्या नुकसानग्रस्त भागामध्ये आमचा कार्यकर्ता जाऊन शेतकऱ्याला कशी मदत करता येईल, शेतमजूरला कशी मदत करता येईल याबद्दलही चर्चा आम्ही केली. आणि कुठलाही पंचनाम्यामध्ये कुठलाही शेतकरी राहू नये, पंचनाम्यामध्ये शेतकऱ्याचं नाव सुटू नये याकरता भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा आपापले तलाठी, तिथले ग्रामसेवक, तिथली यंत्रणा यांना सहयोग करा, सपोर्ट करा, सहकार्य करा अशाही सूचना बैठकीत आम्ही दिल्या. आणि या विभागामध्ये खास करून यवतमाळ, महागाव या विभागामध्ये जी पूरहानी झाली आहे त्या पूरहानीमध्येही आणि अमरावतीमध्ये सोयाबीनला जो रोगराई आली आहे, येलो मोजॅक वगैरे मोठ्या प्रमाणावर आला आहे. मी आता तिवस्यामध्ये होतो, तिवस्यामध्ये मी तहसीलदारचा रिपोर्ट घेतला, बारा हजार हेक्टरच्या वर येलो मोझॅक त्या ठिकाणी सोयाबीनवर आहे. हाही एक विषय घेऊन आज बैठक बोलवली आणि या बैठकीमध्ये आमच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी शेतकऱ्याच्या शेतामध्ये कोणतेही पंचनामे शिल्लक राहणार नाही याकरता पुढाकार घेण्याचं ठरवलं.
सर, भारत
ई के वाय सी होत नाही आहे, सर्व डाऊन आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना ई के वाय सी मोठा प्रॉब्लेम जातो.
मोठ्या प्रमाणावर पंचनामे अपलोड होणं सुरू आहे, त्यामुळं के वाय सी होण्याचा थोडा प्रश्न निर्माण झाला आहे. पण I T विभागाशी आम्ही बोललो आहे, कालही मी I T विभागाशी बोललो, परवा मी दिवसभर मंत्रालयामध्ये होतो. तर I T विभाग याच्यामध्ये एक्सपिडाईट करत आहे आणि कृषी मंत्रालय एक्सपिडाईट करत आहे, आमचंही महसूल मंत्रालय त्या ठिकाणी सपोर्ट करत आहे. थोडा मोठ्या प्रमाणावर पाऊस आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी एंट्री आहे येत असल्यामुळं थोडा डाउनलोड आहे,
जोपर्यंत ई के वाय सी होणार नाही तोपर्यंत शेतकऱ्यांना मदत पोहोचणार नाही असं बोलले जाते.
त्याला काही अर्थ नाही,
तर ऑफलाईन ई केवायसीची पण मागणी होते शेतकऱ्यांकडून.
बोलणाऱ्याला काही अर्थ नाही. के वाय सी असं नाही की बाबा पंचनाम्यात नाव आहे आणि एखाद्या वेळेस के वाय सी नसेल त्याला मदत होणार नाही. ते के वाय सी तर करून घेऊ, नसेल तर मग त्याचा काही वेगळा निर्णय करू.
सर,
पण या राज्यातला कुठलाही शेतकरी बिना मदतीशिवाय राहणार नाही.
सर, आज
धाराशिव जिल्हा संकटात असताना तिथल्या आर डी सी शोभा जाधव आणि जिल्हाधिकारी कीर्ती पुजार नाचगाण्यात व्यस्त असताना दिसते, आपण काय कारवाई करणार आहात?
चौकशी करू त्यांची, त्यांचा पूर्ण रिपोर्ट मागितला आहे डिव्हिजनल कमिशनरकडनं आणि डिव्हिजनल कमिशनरचा रिपोर्ट आल्यावर त्यावर योग्य कारवाई करू.
सर, बिहारमध्ये पंच्याहत्तर योजनेच्या धर्तीवर योजना सुरू केली जाते, परंतु मतं विकत घेण्याचा हा प्रयत्न असल्याचा आरोप विरोधकांनी केला आहे. दुसरीकडे केंद्र सरकारकडनं मदत घेऊन राज्यात कर्जमाफी का केली जात नाही असं देखील बोललं जात आहे.
लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी काँग्रेसनी, राहुल गांधींनी आठ हजार रुपये खटाखट खटाखट देऊ. माननीय मोदीजींनी किंवा तिथल्या सरकारने, नितीश कुमारजींनी व्यवसाय प्रशिक्षण या आधारावर योजना तयार केली. ही काही लाडक्या बहिणीसारखी योजना नाही आहे. तिथे दहा हजार प्रति महिलांना रोजगार निर्मितीचा केलेल्यासाठी आणि हा प्र हा केंद्र हा नेहमीचाच आपला केंद्र सरकारचा, राज्य सरकारचा प्रयत्न आहे की रोजगार निर्मिती करणे. त्यामुळे पंच्याहत्तर लाख महिलांना स्वयंरोजगाराकरता दहा हजार रुपये देणे. या योजनेचा का संबंध आहे मतं ख खरेदी करण्याचा? निवडणूकच लागली नाही आहे. निवडणुकीला वेळ आहे, पण निवडणूकच लागली नाही असा आरोप करण्यात काय अर्थ आहे? व्यवसाय आणि प्रशिक्षण या विषयाला दहा हजार रुपये दिले आहे. आमचं सरकार असताना आम्ही करतो आहे किमान. तुमचं सरकार असताना तुम्ही काहीच केलं नाही. तुम्हाला कोणी थांबवलं होतं उद्धव ठाकरेजींना? त्यांचा पेन कोणी थांबवला होता की या Maharashtra तल्या दोन कोटी महिलांना दहा हजार देऊ दे? तुम्हाला कोणी थांबवलं होतं? उद्धव ठाकरेंनी अडीच वर्ष का नाही केलं?
उद्धव ठाक उद्धव ठाक उद्धव ठाकरे काल मराठवाडा दौऱ्यात त्यांनी मागणी केली की पन्नास हजार रुपये हेक्टर माय आज जयंत पाटील मागणी केली की पन्नास हजार एकरी मदत करायला पाहिजे सरकारने.
त्यांना त्यांना का नाही केलं? त्यांना कोणी थांबवलं होतं? अहो, हे लोक बांधावर जाऊन पन्नास हजार रुपये देऊ असे म्हणणारे लोक आहे, खोटारडे आहेत. आमचं सरकार देणार आहे, हे लबाड आहेत. <coughs> या राज्यात जेव्हा जेव्हा संकट आलं तेव्हा तेव्हा देवेंद्र फडणवीस सरकारने आणि आमच्या सरकारने शेतकऱ्याला मदत केली. हे काँग्रेसच्या सरकारमध्ये लबाडीगिरी झाली. उद्धव ठाकरेच्या सरकारमध्ये म्हटलं होतं बांधावर जाऊन आम्ही त्या ठिकाणी पन्नास हजार रुपये देऊ सरकार आल्यावर, पळाले हे बांधावर जाऊन देणार होते. त्यामुळे हे लबाडी आहेत. आमचं लोकांची जबाबदारी आहे. शेतकऱ्याचं नुकसान झालं, आता आरोप प्रत्यारोपाचे दिवस नाही आहे. आज शेतकऱ्यासाठी जेवढं करेल तेवढं कमी आहे, जेवढा मदत करेल तेवढी एक कमी आहे शेतकऱ्यांना.
गोपीचंद पडळकर यांनी
उद्धव ठाकरेंनी म्हटलं
पूर्ण
गोपीचंद पडळकर यांनी त्या ठिकाणी मोर्चा काढून करत आहे, यावर तुम्ही काय सांगा?
मी मागच्या वेळी सांगितलं, आत्ताही सांगतो की गोपीचंद पडळकरनी केलेले वाक्य, प्रचार किंवा शब्द रचना ही काही योग्य नाही आहे, ते आपल्या संस्काराची नाही आहे. कुठल्याही नेतृत्वाबद्दल आणि जयंत पाटील साहेबासारख्या व्यक्तीबद्दल ठीक आहे, आमचे राजकीय वैमनस्य आहेत किंवा राजकीय मतभेद आहे, वैमनस्यापेक्षा राजकीय मतभेद आहे, त्यांचे वैचारिक भूमिका वेगळी आहे, आमची वैचारिक भूमिका वेगळी आहे. पण या पातळीवर जाऊन आईवडिलाचा उल्लेख करणे हे काही कुणाला मान्य नाही आहे. गोपीचंद पडळकरजींना आम्ही याच्या ठिकाणी सांगितलेलं आहे पण यानंतर मात्र गोपीचंदजी असे काही शब्द प्रचार करणार नाही याचा त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं आहे.
पंजाब हिमाचल प्रमाणे
उद्धव ठाकरेंनी म्हटलं की कर्जमाफीसाठी मराठवाडा पिंजून काढणार, कर्जमाफीची घोषणा करेल आणि मोदींनी देखील मराठवाड्यात यावं.
तर उद्धव ठाकरेंना सध्या विरोधी पक्षाची जबाबदारी आहे, त्यांना थोडं फिरू द्या Maharashtra. आमचं सरकार आमचं काम करेल. विरोधी पक्षाचं असल्यामुळे त्यांना फिरावं लागणार आहे, त्यांना जावं लागणार, त्यांना Maharashtra ची परिस्थिती बघावं लागणार. बरं झालं, म्हणजे हे चांगलं झालं की अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना मंत्रालयात फक्त दोन दिवस आले आणि दोन दिवस विधानसभेत आले. अडीच वर्ष कधीच दौरा केला नाही. किमान आता विरोधी पक्षात असल्यामुळं मराठवाड्याचा दौरा करताय, मी त्यांना शुभेच्छा देतो, दौरा करा, त्या ठिकाणी मागण्या करा. आमची जबाबदारी आहे शेतकऱ्यांचे जे काही उद्धव ठाकरे साहेब जे काही मागणी करतील सरकार म्हणून आम ऐकणं हे आमची जबाबदारी आहे आणि सरकार योग्य पद्धतीने शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईचा निर्णय करेल. उद्धवजींनी दिलेल्या सूचनाचंही त्या ठिकाणी आम्ही काही त्यांना नाकारणार नाही. त्यांच्या सूचना विरोधी पक्ष म्हणून स्वीकारणे ही सरकारची जबाबदारी आहे. शेवटी विरोधी पक्षाला तेवढंच महत्त्वाचं स्थान देशा राज्यामध्ये आहे आणि त्यामुळं आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि यांच्याकडे उद्धवजींनी जे काही मीडियाच्या बाईटपेक्षा त्यांचं पत्र वगैरे जे काही त्यांच्या मागण्या असतील त्या दिल्यास एखादी बैठकही होऊ शकेल. पण ते जर त्या डायसवर गेलं नाही तर मग नुसतं मीडियात बोललो मीडियात बोललो मीडियात मागणी केली, पॉलिटिकल मागणी केली, मीडियात बात बातमी केली, पण लिहिलं काहीच नाही, पत्रच लिहिलं नाही. तर माझी विनंती आपल्या माध्यमातून की उद्धवजीच्या दौऱ्यात त्यांना जे जे आढळतं ते ते त्यांनी माननीय मुख्यमंत्र्याकडे पाठवावं. आमच्या दौऱ्यात तर आम्हाला दिसलंच आहे, पण उद्धवजी आता गेले, त्यांना काही एखादी जास्त गोष्ट मिळू शकते तर त्यांनी सरकारकडे पाठवावी, आम्ही दखल घेऊ.
राज्य सरकारकडून पेन्शन
मुख्यमंत्री मुख्यमंत्री आज दिल्ली.
पश्चिम Maharashtra, विदर्भ आणि उत्तर Maharashtra त मोठ्या प्रमाणावर पावसाने नु नुकसान झालं आहे. हा काळ आरोप प्रत्यारोपाचा नाही आहे. हा काळ सर्व राजकीय पक्षांनी एकत्र येऊन, सर्व पक्षांनी एकत्र येऊन सरकार आणि विरोधी पक्ष मिळून शेतकऱ्याला काय जास्तीत जास्त देता येईल असा काळ आहे. ह्या काळामध्ये कुठले आरोप प्रत्यारोप हे काही योग्य नाही असं मला वाटतं.
ओला दुष्काळाची मागणी करण्यासाठी आज काँग्रेस काँग्रेसनं आंदोलन केलं.
गोपीचंद पडळकर यांनी प्रेम करण्याच्या एक एक एक
काँग्रेसची कृती योग्य नाही आहे. आमच्या पक्षाचा प्रदेश अध्यक्ष मी अमरावतीमध्ये आहे, मला निवेदन द्यायला पाहिजे, मला निवेदन घ्यायला बोलवायला पाहिजे, मी गेलो असतो निवेदन घ्यायला. पण गाडी अडवणे, काळे झेंडे दाखवणे, मग आम्हाला त्याच पद्धतीची कृती करावं लागेल, जशात तसं करावं लागेल.
एकीकडे मुख्यमंत्री
नाही, जशात तसं करावं लागेल. पण आम्ही त्या तिथपर्यंत पोहोचलो नाही आहे. पोलीस कमिशनरला सांगणार आहे की जे लोकांनी आमच्या अध्यक्षाची गाडी अडवण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. मी अमरावतीत आहे, त्यांना काही सरकारशी काम आहे तर मला निवेदन द्या, मी निवेदन घ्यायला तयार आहे. पण या पद्धतीची कृती आणि पोलिसांनी त्या ठिकाणी का त्या ठिकाणी थांबवलं नाही हेही बघावं लागेल. खरं तर एखाद्या पक्षाचा अध्यक्ष येतो, आम्ही अशी कधी असंवेदनशील कृती केली नाही, पण या पद्धतीची कृती करणे योग्य नाही आहे. मी इथे अमरावतीत असताना प पालकमंत्री आहे, त्यांना वाटलं तर मला निवेदन दिलं पाहिजे. मी पूर्ण वेळ आहे, माझा कार्यक्रम जाहीर कार्यक्रम आहे. मी आता महानगरपालिकेत दीड तास बसणार आहे, दीड तास जिल्हा परिषदमध्ये शेतकऱ्याची जिल्हा परिषद आहे तिथे बसणार आहे. यायला पाहिजे, निवेदन द्यायला पाहिजे, चर्चा करू. मग गाड्या अडवणं, काळ्या फिती दाखवणं हे काही योग्य नाही आहे. या पद्धतीनं यानंतर अमरावतीत झालं तर ते काही सहन करणार नाही कोणी.
पण सर, एकीकडे मुख्यमंत्री म्हणतात की
केंद्रीय मंत्र्यासोबत माननीय मुख्यमंत्री, मी, अनिल बोंडेजी आमची बैठक आहे अमरावतीच्या पुलाबद्दल. सेंट्रलचा आणि स्टेटचा पैसा मिळवा लागणार आहे, कारण दोघांचंही पन्नास पन्नास टक्के कॉन्ट्रीब्युशन आहे, आम्ही ते करतो आहे. राहिला प्रश्न हॉस्पिटलचा, मागच्या आठवड्यात बैठक झाली आरोग्यमंत्र्याशी, त्यांना मी आरोग्यमंत्र्यांना स्वतः दौरा करणार आहे आणि त्यांच्या ज्या ज्या अडचणी आहे, काही पगाराची मागणी होती, पगारासाठी लोक आंदोलनाला गेले, सर्व बैठक मी मंत्रालयात घेतली आहे. त्या ठिकाणी सर्व अधिकारी होते, निश्चितपणे त्याच्यातलाही तोडगा मी काढणार आहे.
सर, त्या उड्डाण पुलासंदर्भात आपण एक महिन्यापूर्वी बैठक घेतो म्हटलं होतं.
सर एकीकडे मुख्यमंत्री म्हणतात
तिथून सध्या नवरात्र सुरू आहे, लोक जीवावर बेतून त्या भिंतीवरून जात आहेत कारण भिंत टाकली आहे. अशा वेळी किमान पादचाऱ्यासाठी तिथं वापरू द्यायला काय अडचण आहे?
आज पुन्हा मी या विषयावर चर्चा करणार आहे सहा वाजता. मी कलेक्टरकडे पुन्हा बोलवणार आहे त्यांना, सर्व अधिकाऱ्यांना पी डब्ल्यू डीच्या, आणि काय त्यातला काही कोणाचा ॲक्सिडेंट नव्हता, कोणाचा अपघात नव्हता, काय मार्ग काढता येईल त्याच्यानंतर मी तुमच्याशी बोलणार आहे.
मागच्या वेळी आपण बोललो त्याला खालून शासन स्तरावर काही केल्या जाईल का?
बोललो दोन
पोलिसांचे प्रयत्न सुरू.
अजून तसा तर काय अजून तसा कायदा नाही आहे, तसा कायदा नाही आहे की अल्पवयीन मुलांना त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी गंभीर त्याचा शिक्षा वगैरे होतं.
हां.
पण आता तुम्ही हे जे म्हणताय याबद्दल नक्कीच मी या विषयाची चर्चा माननीय मुख्यमंत्र्यांशी करेन.
सर, पंजाब हिमाचल प्रमाणे केंद्राने.
मुख्य मुख्यमंत्री आज दिल्लीला गेलेले, अमित शहांसोबत भेट होणार आहे, तर काही राज्यासाठी मदतचं काही आहे का?
राष्ट्रीय आपत्ती निवारण फंडातून त्यांना भरीव मदत दिली जाईल असं की बोललं जातं.
कारण
माननीय मुख्यमंत्री जर दिल्लीला गेले आहे तर आपल्याला समजलं असेल दिल्लीला कशाकरता गेले. माननीय प्रधानमंत्री महोदयांना किंवा अमित भाईंना किंवा आमच्या कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान या सर्वांना कशाकरता भेटतं मान व्यक्ती, तर आपल्या राज्याला भरीव मदत झाली पाहिजे. केंद्र सरकारची राज्य सरकारची दोन्ही मदत घेऊन शेतकऱ्यांना जास्तीत जास्त कसं मिळेल याचा मुख्यमंत्रीजी प्रयत्न करतात आहे.
ठीक आहे, thank you.